आई रंग देवते माते की जय आई कलिका माते की जय तुळशी रामचंद्र की जय मिथिलागरी दा, मिथिला नगरी राजा Raja Kashyap, Raja Kashyap, Raja नगरीचा जनक राजा राज्य कसा करत आहे जनक राजाने झटकीचा स्वयंवर कसा मांडला आहे देशोदेशीच्या राजा निमंत्रण पत्रिका धाडल्या आहे अयद नगरीचे राजे आपल्या पुत्रांसहित आमंत्रण धाडले आहे वशिष्ठ मुनी निमंत्रणाद्वारे स्वयंबाची शोभा देखण्यासाठी आलेले आहेत जनकराजाने शिवधनुष्याचं पण ठेवला आहे राज्य कसे झाले आनंदात राज्य कसे झाले आनंदात राज्य कसे झाले आनंदात राज्य कसे झाले आनंदात राज्य कसे झाले राजे से या माजा या आँचे आँचे वीर योद्धांचे या माझ्या या मिथिला नगरीत स्वागत आहे महाराज या स्वयंवरासाठी आपण आमच्या वीर पराक्रमी योद्ध्यांना इथे आमंत्रित केले त्याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत महाराज आपण या स्वयंवराचा प्रारंभ करावा नक्कीच राजन येथे असलेल्या वीर योद्धांनो माझी कन्या जानकी ही विवासाठी उपवर झाली आहे त्यासाठी हा स्वयंवर मांडला आहे परंतु या स्वयंवराचा एक पण आहे तो पण असा की जो कोणी या सवाखंडीच्या शिवधनुष्याला प्रत्यांच्या चढवे त्यालाच माझी कन्या जानकी वर माला गाले एवढंच मग पहिला मार आमचा प्रणाम महर्षी महर्षी आपलं या मिथिला नगरी स्वागत आहे आपण आसनस्त व्हावे आणि या स्वयंवराची शोभा वाढवावी महाराज या वीर राजन हे महर्षी वशिष्ठ त्यांचे अयोध्या नरेश दशरथ पुत्र राम आणि लक्ष्मण असो या स्वयंपणाला प्रारंभ तर आम्हीच कागपती राज कोणता गल्पनाट चालू आहे स्वयंवर आला चला <Avenue दे>। <Twitch> मिथिला नरेश जनक तु या राजा तुझ्या रा मिथिला नगरीमध्ये आम्हाला येण्यास परवानगी आहे की नाही राजा रावणा <laughs> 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 <आँ>! <laughs> तुझा मी नगरी मध्ये स्वागत जय जनक राजा तुझ्या कन्याचा स्वयंवर मांडलास देशोदेशी पत्रिका पाठवलीस मग या लंका नदेश रावण्याला पत्रिका का नाही पाठवलीस राजा रावणा तुझा पत्रिका तर ब्रह्मदेवांकडे पाठवली हो होती अरे जनक राजा ब्रह्मदेव तर माझ्या लंकेमध्ये अखंड पोथी पुराण करत असतो मग मला पत्रिका नाही मिळाली राजा रावणा तुझा पत्रिका तर त्या सटवाईकडे पाठवली हो होती <laughs> अरे जनक राजा सटवाई तर माझ्या लंकेमध्ये लहान मुलांचे भविष्य लिखाण करत असते मग मला पत्रिका का नाही मिळाली राजा रावणा ना तुझा पत्रिका तर वायुदेवांकडे पाठवली होती हाँ? अरे वायुदेव तर माझ्या लंकेमध्ये सहस्त्र वारा घालत असतो मग मला पत्रिका का रावणा तुझा पत्रिका तर अग्निदेवांकडे पाठवली होती हाँ? अरे अग्निदेव तर माझ्या लंकेमध्ये स्वहस्त भोजन बनवत असतो मग मला पत्रिका का नाही मिळाली राजा रावणा तुझ्या लंके मोदीचा समुद्राचा वेढा आहे म्हणूनच तुझ्या तुझ्या लंके देणं शक्य नसल्यामुळे तुझ्याच नावाचा पाच पानांचा वेढा काढून समुद्रात व्हायला तो तुझ्यापर्यंत पोचला की नाही याची कल्पना नाही तरी सुद्धा तू या स्वयंवराला उपस्थित राहिलात मी तुझा आभारी आहे आपण असं नसतं व्हावे हा स्वयंवरा प्रारंभ होऊ द्या <laughs> पहिला माल तर आमचाच

नरेश जनक राजा हा शिवधनुष्य उचलण्यासाठी या दरबारामध्ये कोणीच वीर शिल्लक नाही का अरे राजा रावणा हा धनुष्य उचलण्याचा तर अनेक वीरांनी प्रयास केला पण तो असफळ ठरला या दरबारी असा कोणीच शूरवीर योद्धा नाही का कि हा धनुष्य उचलू शकेल राम राजन राम हे उचल शिव शिवधनुष्य Muri and y... विवाह या लंका श्री रावणाचा अपमान एकतर एक तरी या स्थितीला माझ्या लंकेमध्ये ठेवून जाईल तेव्हाच नावाचा लंकादेश दशानंद राव